सगळ्यांनी स्टेटसला ठेवा तो फोटो.
जवळच आहे ना? हा, करा आणि जवळच आहे जेजुरीला.
त्यांची
जेजुरीला.
हा, मग ये.
चल बाबा.
आम्ही चाललो जेजुरीच्या दर्शनाला, पण कडेपठारावर चाललो, कारण की तो मंदिर आपला नवीन मंदिर संडेला बंद असतं, बोलते गाभारा आतमधला. नमस्कार मित्रांनो, आता चाललो आम्ही पंढरपूरला चाललो आणि आमचे ग्रुप आहे ते गार्डन बेसल्यान आणि आमचा अजून एक मेंबर नाही आला, राकेश पाटील, तर त्याला जरा घेतो आम्ही. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला पंढरीनाथ महाराज की जय. दुसरी गाडी आली, राख्या करता नाश्ता. सकाळी कधीला 5ला निघलेलो, आता आपण पुन्हा पार केला. आता नाश्ता करताव, मिसळ आहे, मिसळ करताव नाश्ता. आणि आता त्यांशी पंढरपूर डायरेक्ट ना आता पंढरपूर. चला पंढरपूर विठू माऊलीला भेटायला चाललो. हा
असेल ती खाऊ निघू.
शेट काय करायला गेले ते? ओके थांब ना, ये ना. आता नाश्ता करायला बसलो आम्ही आहे. आपण 5 5:30ला निघलेलो, 5चा टार्गेट होता. तर राख्याचे पाय टाइम होईल खाली फुकट, कारण की अर्धा
बालदी
आईला वाटते ना, रंग एकच दिसते.
कलर वेगळा आहे ना. आता आम्ही मिसळ खायला बसलेलो आहे. सकाळचा नाश्ता मिसल पाव
Pankaj Patil
Pankaj Patil.
काढलं ना मोबाईल पेटशील.
हा जॅक फ्रीजा यो फ्रीजा चहा ना वडापाव प्लॅम्पलेट दाखवायचा ना, चहा ना वडापाव जेव्हा जाईल. हा राकेन घेतला मी, मला लाज वाटत होती. अरे काय पब्लिक फुल आहे, डायरेक्ट दाखवली.
ICICI bank, शिवप्रेमी रिक्षा,
ICICI ATM.
ते शिवप्रेमी आहे, तिकडनं लेफ्ट मारू का?
Abhijit Baba Patil, Aba Patil.
Kalika मातेचं मंदिरच नाही दिसलं अजून आम्हाला.
कालिका माता मंदिर, कालिका दोघांना बोलतो.
विचारलं आम्ही,
कालिका माता मंदिर कुठे आहे? कालिका माता मंदिर
रिक्षा स्टॉप आहे ते पुढे आहे, पुढे कालिका चौक पुढे आहे.
हेच आहे का?
चल विठ्ठल मंदिर दिसले लेफ्ट.
हा पुढे आहे का? चला मग. अरे
बॉडी नको दाखवू, चल तुला शेंगतो मगशी, तुला नाही बोलत तर
पोहोचलो मी इथे.
प्रदीप दयानंद पाटील 51 रुपये दान.
ओय,
काय नाव?
अरे तुला हे केलं ना तुला मी थांब सागर,
काय नाही केलं. चल उगाच एकटाच घालवला आमचा खाली फुकट.
तुझं शुद्धीकरण करायला लागेल
थांब.
जवळच आहे ना? हा, करा नदी जवळच आहे
त्यांची.
ये जेजुरीला जवळ
जेजुरीला. हा, मग ये.
याच्यानंच फोटो काढते.
ऐंशी ऐंशी ऐंशी. नाही नाही, व्हिडिओ नको करू.
अरे याच्या
बॉटल पाण्याची.
आई वडिलाच्या नावे दान करा, अन्नदानासाठी दान.
जायला सगळं दिसणार नाही. बापचा विठ्ठल डायरेक्ट
अरे वा,
तुमका
माझा घर माझा घर
तू काढ तुमका.
आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे.
नाही कधी आलो मी,
आता आम्ही
दर्शन तसं आम्ही आता VIPच घेणार आहे,
माहिती आहे मला. लेफ्टला
VIP दर्शन आहे, राकेश वलकीच आहे, राकेश वलकीच आहे, ते आपण आता VIP दर्शन घेणार आहोत
त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
चाललोय दर्शनाला चाललोय.
आता.
बघूया कसं काय ते पुढे गेल्यावर.
हा
विठ्ठलाचं दर्शन असं म्हणतात की <clears throat> आयुष्यात एकदा तरी पंढरीला जावं, पंढरपूरला जावं.
तर माझ्या 2-3 फेऱ्या झाल्या.
आलोय तुझ्या जायला असं म्हणतात.
ओके
जन्माला आलो तर पंढरपूरचं दर्शन हे विठ्ठलाचं दर्शन झालंच पाहिजे.
अरे सनलाईट आहे ना, दिसत नाही बरोबर.
ओके चला.
एकदम लाईट लुक आहे एकदम.
अशा अनेक समस्या दूर होतात. या अंगुठीचा 21 दिवसात फायदा नाही झाल्यास पैसे परत.
आता मंदिराजवळ पोहोचलो, समोर मंदिर आहे, तो मंदिर दिसतोय समोर.
आहेत ना सर्व एकत्र?
आणि आम्हाला तर बघू मंदिराजवळ तर पोहोचलो. एक माणूस आहे ना नेवाला आम्हाला, राकेश वलकीच आहे, तर ते आम्हाला तो VIP दर्शन देणार आहे. तर बघूया भेटतंय का नाही, का राकेश फसवतोय ते पण नाही मला माहिती.
आता राहू दे, आता काय होतं करू, तुला बोलून फायदा आहे का?
पोरगी कोणाची आहे? मस्त आहे तो. घेऊ घेऊ. पैसे आत्ताच दे, नंतर नाही को येऊ नंतर.
बाहेर निघलो आता मंदिरात एकदम जवळ आलो. ही लाईन आहे आवरी आहे, म्हणजे 4-5 तास लागतील आराम के साथ. ती लाईन ते बिल्डिंगमध्ये अख्खी फिरतं लाईन. दर्शन व्हायला आमचा मस्तपैकी 1-1.5 तास लागला, पण एकदम मस्त दर्शन व्हायला आमचा, कारण की एकदम पायाला डोका टाकायला मिळला आम्हाला. विठू माऊलीचे पण आणि रुकुमाई माऊलीचे पण पायाला डोका लावायला मिळला मस्त की आराम के साथ. 1-1.5 तास लागला, कारण की VIP ला पण लाईन होती. आणि बरं वाटलं तर आवरेल लांब येऊन दर्शन व्यवस्थित भेटला म्हणून तर बरं तर जामच वाटलं, मन प्रसन्न व्हायला एकदम. आणि आता जाताव डायरेक्ट पहिला जेवताव आणि जेवणशी डायरेक्ट जेजुरीला वस्तीला जाताव, कारण की आमचा दुसरा पण एक स्पॉट होता, पण आता तो टाईम वाजला किती, 4 वाजल्या, तर तो स्पॉट कॅन्सल करतो आम्ही, म्हणजे त्या जावं तर कॅन्सल करतो आणि डायरेक्ट आता जेजुरीला जातो, जेजुरीला वस्ती करताव आणि जेजुरी आता डायरेक्ट. तर आमचा मधीन एक यावी कोणता तरी स्पॉट म्हणजे कोणतं तरी मंदिर बघितलेला, त्या जायचं होतं, पण आता काही टाईम होल जेजुरीला पोचता पोचता, आता जेजुरीला जातो. चला या मोठा गणपती
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला आता दर्शन व्हायला, तर जेवायला बसता मस्तपैकी घरांशीच बनवून आणले जेवण वगैरे. ते जेवायला पत्रावली वेत्रावली जेवणशी
गाडी आवर घ्यायचा,
गाड्या
गाडी आणि
खोलू नको, धुल उडत, खोलू नको बाई.
तुझी चप्पल तुझी
तुम्ही खोलतून जाईल सागर गाड्या.
राहू दे ना, काय होतंय?
मी ओम्याला बोला नाही.
ना, अजिबात नाही बोलत कोण ना राख्या काहीच नाही बोलत त्याला.
मी हा तेच सांगतो मी तर बोलतो.
थांब जरा. धन्यवाद.
चला जेवायला आहे मटकीची भाजी, जेवायला मस्त आहे, आलूवडी आहे, भेंडी आहे, मिरची आहे.
तांदूळ लागायला गावचा ये तरी. चल बाबा.
नंबर जेवायला आम्ही
पालखीवाल्यांचा आहे काहीतरी, पालखीवाल्यांसाठी करतात.
डायरेक्ट जेजुरीला जाणार आहोत वस्तीला.
काय जेजुरी?
ऐंशी का 150 किलोमीटर दाखवत आहे ना? ठीक आहे,
3 तास आहे, 3 तास.
3 तासाची रनिंग आहे.
आता
नाही नाही, बस बस. उद्या झाला आणि मग बस, नाही तर आवाज.
तिथं बसायचं असेल बस ना, बसायचं.
बस चल जेव.
पठारला चालला होता.
चला काल तर आम्ही पंढरपूरशी आलो आणि जेजुरीला वस्तीला थांबलो, कारण की काल माझा मोबाईल स्विच ऑफ पण होईल, त्याच्यामुळे रातची काही व्हिडिओ काढायला जमली नाही. तर आता आम्ही चाललो जेजुरीच्या दर्शनाला, पण कडेपठारावर चाललो, कारण की तो मंदिर आपला नवीन मंदिर संडेला बंद असतं, बोलते गाभारा आतमधला. तर आता आम्ही आलो कडेपठारला, तर आता जाम चढच आहे वरती, तर बघू आता.
सागरनी सदरा बिदरा घातलेला आहे.
सागरने हे करायचं, सागरचा अभिषेक करायचा आहे.
Virel कोहलीने टोपी घातलेली आहे कोहली लोकांची.
हां हां, Virel कोहलीने टोपी बिपी घालून आहे मस्तपैकी. आणि आमचा शेट पुढं चाललंय, शेट शेट पुढं चाललंय आमचा.
आणि ओमकार पाटील बघ, ओमकार पाटील बघ कसा आहे.
ओमकार लाजते जरा, जॅकेट बिकेट घालून आहे ना.
आणि सुरेश
शेट आहे ना तो आपला, सुरेश नाही काय. तर बघू कडेपठारावर गर्दी आहे का नाही. गर्दी तर जाम दिसते आज या.
गाड्या तर लय आहेत.
हा आवरी गर्दी नसतं काय आहे का बा? चला चल, आले होतं दर्शन करूनच जावं.
ठीक आहे, आवरा काय
Virel.
कुठे?
ते पायऱ्या बिऱ्या अशा मस्त वाटत नसते चढायला. लय दमलो, 40% चढले होते तशी, जाम दमलो. आणि पब्लिक पण जाम आहे आज. चला आता पुढे जाऊन दाखवतो. भरपूर गर्दी आज, जास्त गर्दी नसते आज, संडे आहे म्हणून गर्दी वाटतं. आणि व्ह्यू बघा कडेपठारे हुशी, एक नंबर वाटते, कडक. चला कडेपठारावर बानुबाईच्या मंदिराजवळ आल्या होत्या. यो बानुबाईचा मंदिर कडेपठारावर. पाय
दयाळू दादा गरीबाला एखादा पैसा व धर्माला.
ह्यो पण एक कोणता तरी पॉईंट आहे, पण त्या जावाची आमची हिंमत नाही. आम्ही जातो डायरेक्ट आहे मंदिराकडं. तो मंदिर आहे. चला
हा थांब जरा.
चला पोचलो आता आम्ही कडेपठारावरती मंदिराजवळ. आणि आहे हवा एकदम मस्तपैकी थंड आहे, फ्रेश फ्रेश वाटते. पण येताना खालची जाम दमलो दमलो म्हणजे दमलो.
का दमलो? थांबत थांबत आले म्हणून दमलो. थांबत थांबत नसते आले ते नसते दमले.
असं आहे का? चालेल, ओके. नेक्स्ट टाइम थांबत थांबत नाही येणार, धावत धावत याला.
मग
आमचा शेठ भगत तर एकदम पुढे गेलाय, धावत धावतच गेलाय तो.
सागरला घे ना. ते सदरा काय असंच घातलं का त्यांनी?
सागरचा हे करायचं आहे ना, काय बोलता ते गोंधळ करायचा आहे सागरचा.
बोल सागर दोन शब्द त्याच्या ब्लॉग मध्ये, त्याच्या ब्लॉगची प्रगती होईल काहीतरी बोल ना दोन शब्द.
आपला भगत गेले पुढे.
व्यक्तीच्या हातात देऊ नये. न्यासाच्या अधिकृत व्यक्तींशी संपर्क करून आपल्या देणगीची रीतसर नोंद करून त्याची पावती घ्यावी. देणगी द्या. वाड वडिलांच्या नावाने, प्रियजनांच्या नावाने वाढदिवस, स्मृती दिनाचे औचित्य साधून अन्नदान करा.
अरे बाबा रास गर्दी आहे पण.
अन्नदानासाठी दैनिक आणि जय मल्हार स्वागत करीत आहे. भाविकांना की आपण सर्वांनी रांगेतच दर्शन घ्यावे. दर्शन पास
चला जेजुरी कडेपठारावर तर आले आम्ही.
कार्यालयात संपर्क साधावा. देणगी,
गर्दी जाम आहे आज आहे पण.
नवस, अन्नदान, पोशाख किंवा मंदिर जीर्णोद्धार करावी रक्कम.
दान देणगी रूप असल्यास थेट कार्यालयाशी संपर्क करा आणि त्याची रीतसर पावती घ्या.
हर हर महादेव.
रोख रक्कम अन्नदान देणगी.
जय मल्हार, सदा आनंदाचा. चला मंदिरात पोचलं होतं, बघू काढून देतात का व्हिडिओ.
देणगी द्या, देणगी द्या, देणगी द्या आणि देणगीची रीतसर पावतीही घ्या. अन्नदान हेच श्रेष्ठ दान. आपल्या कुटुंबियांच्या नावाने, वारकऱ्यांच्या नावाने.
ओय
ओके.
सागर
जय मल्हार. तीर्थक्षेत्र श्री दर्डे मल्हार, श्री खंडोबा.
चालू आहे.
रोख रक्कम अन्नदान देणगी नवस हे न्यासा व्यतिरिक्त कोणत्याही अनाधिकृत व्यक्तीच्या हातात देऊ नये.
त्यांचं काही.
न्यासाच्या अधिकृत.
जाम गडक तो स्वतःच्याच कपड्या बिपड्या फाडेल ना दादा.
फिरायला का घर जाता दादा? काय आहे, मध आहे?
मध आहे. कितीला? कमी नाही का?
काय मध का?
नाही नाही, 200 200 रुपयाला बाटली हो.